नमस्कार, तुमचं Maharashtra News Expressमध्ये खूप खूप स्वागत. आज तुम्हाला टॅलेंट कट्टाकडून पुरस्कार मिळतोय, तर तुमचं नाव काय आणि तुम्हाला कुठल्या क्षेत्रासाठी पुरस्कार मिळतोय?
नमस्कार, मी माधवी कुलकर्णी, ठाणे. मी योगामध्ये अठ्ठावीस वर्ष मी योग शिकवते. की जेव्हा योग म्हणजे काय हे सुद्धा माहीत नव्हतं, अशा पिरियडपासून माझी सुरुवात आहे. की त्यावेळी बरेच जणांची टीका होती आमच्यावर, डॉक्टरांचे विरोध होते बऱ्यापैकी, पण आता डॉक्टरच माझ्याकडे योग शिकतात. तर योगामध्ये मी आदिवासी पाड्यामध्ये जाते, टिटवाळ्याजवळ आदिवासी पाडा आहे, तिकडे ठाणा झेडपीने माझी नियुक्ती केली आहे योग शिकवण्यासाठी. मग शाळांमध्ये, प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये आणि प्रेग्नन्सीमध्ये काय योग करायचा असतो स्त्रियांनी, ह्याच्यावरती पण मी प्रशिक्षण देते. शिवाय की स्त्री काळजी नाही घेत स्वतःची आणि मग त्यांनी कसं तंदुरुस्त राहावं स्त्रीनं, प्रत्येक गोष्टीमध्ये कशी हे काळजी घ्यावी, ह्याच्यासाठी पण योग आहे. तर मग ग्रामीण भागामध्ये काय होतं की आम्ही शेतकरी आहे, आम्ही इतके कामं करतो, मग योगाची काय गरज आहे. पण त्यांना मी तेच समजावून सांगते की तुमची जी आंतरिक जी काही तुमच्या सिस्टीम आहेत सगळ्या आतमध्ये, त्या व्यवस्थित राहण्यासाठी योग आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्ही इतकी कामं करून थकून जाता, तर थकवा दूर करण्यासाठी पण, स्ट्रेस कमी करण्यासाठी योगाचा उपयोग होतो. जेव्हा योगाचं महत्त्व कळतं त्याच वेळी योगामध्ये मनुष्य येतो, तोपर्यंत नाही येत. मी योगामध्ये मी मूळची एकोणीसशे शहाऐंशीमध्ये M Com B P Ed आहे आणि नंतर मग सेहेचाळीसाव्या वर्षी मी एम ए इन योगा आणि पी एच डी इन योगा. आता दोन पी एच डी आहेत माझ्याकडे, नेपाळ सरकारची पण एक पी एच डी आहे आणि शिवाय यू एस अमेरिकेची, इंदोरचे माझे गाईड एक बांद्रे सर म्हणून होते, त्यांनी बरंचसं गायडन्स दिलं आणि त्याच्यामध्ये पण मी योगामध्ये पी एच डी केली. की B P patient, sugar patient यांनी कोणती काळजी घ्यावी, त्याच्यामध्ये आहाराचं पण नाही, निसर्गोपचारामध्ये पण डॉक्टर आहे मी आणि आहाराचं पथ्य पाळणं फार महत्त्वाचं आहे शुगर बी पी पेशंटना. तर त्या बरेचसे पेशंट माझ्याकडे असतात, त्यांना पण मी प्रशिक्षण देते आणि विद्यार्थ्यांना शिवाय. त्याशिवाय कॉम्पिटिशनची मी जज आहे. आता परवा वेस्ट बेंगॉलमध्ये कॉम्पिटिशन होत्या, त्याचं पण जजिंग केलं, त्याच्यामध्ये पण पुरस्कार मिळाले <laughs> जजिंगचे आणि बरेचसे नॅशनल पुरस्कार, पंधरा ते वीस पुरस्कार माझ्या नावावर जमा आहेत.
खूप मस्त मॅम, तुमचं खूप खूप अभिनंदन, तुम्हाला हे अवॉर्ड मिळत आहे आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
हां, धन्यवाद.